भीमशक्ती प्रतिष्ठान अग्रण धुळगाव यांच्या वतीने खाऊ वाटप. 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त अग्रण धुळगाव येथील भीमशक्ती प्रतिष्ठान यांच्या वतीने शालेय विद्यार्थी खाऊ वाटप करण्यात आले. भीमशक्ती प्रतिष्ठानतर्फे आपण देशाचे, समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून अनेक सामाजिक कार्यक्रम, उपक्रम राबवले जातात. 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त खाऊ वाटप आणि गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तू देण्यात आल्या. यावेळी अध्यक्ष योगेश भिसे, उपाध्यक्ष कुमार शेसवरे, सचिव सूरज वाघमारे, सोसायटीचे संचालक किसन जगताप, माजी व्हाईस चेअरमन राजाराम शेसवरे, माजी उपसरपंच तानसेन शेसवरे, अतुल शेसवरे, सुभाष चव्हाण, ओंकार बनसोडे, लखन गामळे, विनोद आवळे, अमर वाघमारे, राकेश आवळे, विठ्ठल भिसे, अजय कदम आणि मंडळाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.